नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, फक्त हा एक तुकडा चघळा आणि खा, तुम्हाला हृदयविकाराचा झटका येणार नाही किंवा तुम्हाला श्वास घेण्यास त्रास होणार नाही. खरं तर ही एक अतिशय खास, साधी परंतु प्रभावी घरगुती पाककृती आहे. त्याचा आकार इतका लहान आहे की केवळ अर्धा इंचाचा तुकडा तुमच्यासाठी पुरेसा आहे आणि त्याची शक्ती इतकी आश्चर्यकारक आहे की तुम्हाला तो हळूहळू चघळावा लागेल आणि त्याचा छोटा तुकडा तुमच्या आयुष्यात हृदयविकाराच्या झटक्यासारख्या धोकादायक आजारांना रोखण्यासाठी खूप उपयुक्त आहे. जर तुमच्या शरीरात अडथळा किंवा कोणत्याही प्रकारचा अडथळा निर्माण झाला असेल तर हा तुकडा, जो एक घरगुती उपाय आहे, तो हळूहळू तो अडथळा दूर करण्याचे काम करतो आणि रक्तप्रवाह सामान्य करतो. पोटाशी निगडीत समस्या जसे वायू तयार होणे, अन्न व्यवस्थित पचत नसणे, नेहमी पोटात जडपणा येणे, थोडेही खाल्ल्याने पेट फुलणे, ह्या सर्वांमध्ये खूप आरामदायी आहे. त्याचा योग्य वापर कसा करावा, किती वापरायचे, एका आठवड्यात ते कसे आणि केव्हा वापरावे, आज आपण या व्हिडिओमध्ये याबद्दल बोलणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अनेक नव्या गोष्टी शिकायला मिळणार आहेत. कृपया व्हिडिओ अजिबात वगळू नका, शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा. तुम्ही पहिल्यांदा चॅनलला भेट देता तेव्हा चॅनलची सदस्यता घ्या. त्यावेळी तुम्हाला घंटा चिन्ह दाबावे लागेल, जेणेकरून पुढे येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची सूचना प्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर विलंब न करता, ब्रेक न घेता हा मनोरंजक व्हिडिओ सुरू करूया. जर तुम्हाला असे वाटत असेल की तुम्ही पायऱ्या चढता किंवा थोडे चढता किंवा पायी चालत जाता तर तुम्हाला श्वास घेण्यास त्रास होऊ लागतो. हे एक गंभीर लक्षण आहे की तुमच्या शरीरात खोलवर काहीतरी विकसित होत आहे, ज्याकडे दुर्लक्ष करणे धोकादायक असू शकते. जर आपण रात्री झोपायला गेलो तर अचानक तुमचे हृदय वेगाने धडधडते, तुम्हाला सामान्यपेक्षा जास्त वाटते, ज्याला वैद्यकीय भाषेत आपण धडधडणे म्हणून ओळखतो. आणि जर ही स्थिती तुमच्याबरोबर वारंवार होत असेल तर हा एक इशारा आहे की तुमच्या शरीरावर त्वरित लक्ष देण्याची गरज आहे. हृदयविकाराचा झटका आणि मेंदूच्या स्ट्रोकसारख्या धोकादायक आजारांचे सर्वात मोठे कारण म्हणजे आपल्या रक्तवाहिन्यांमध्ये रक्त जमा होणे. जेव्हा हे रक्त जाड होते तेव्हा खराब कोलेस्ट्रॉल, ट्रायग्लिसराइड्स वाढू लागतात आणि त्यामुळे रक्तदाब असामान्यपणे वाढतो. त्याच्या परिणामामुळे डोकेदुखी, चक्कर येणे आणि श्वास घेण्यास त्रास होणे आणि अनेक प्रकारचे धोकादायक रोग आणि लक्षणे दिसू लागतात. आणि जर ही स्थिती बराच काळ कायम राहिली तर त्या व्यक्तीला रुग्णालयात दाखल करण्याचीही गरज भासू शकते आणि उपचारासाठी तुम्हाला लाखो हजारो रुपये देखील खर्च करावे लागू शकतात. पण आजची पाककृती खूप नैसर्गिक आहे. तो घरी सहज उपलब्ध आहे. हे वापरण्यास सुरक्षित आहे आणि त्याचे कोणतेही दुष्परिणाम नाहीत. आजच्या वेगवान जीवनात आपली दैनंदिन दिनचर्या पूर्णपणे बिघडली आहे. आमच्याकडे खाण्यासाठी किंवा झोपण्यासाठी वेळ नाही. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तणाव, चिंता, खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी सतत आपल्या शरीराला खूप हानी पोचवत आहेत. यामुळे तरुण मुले आणि मुलींमध्ये उच्च रक्तदाब, रक्तवाहिन्यांमध्ये अडथळे, जलद हृदयाचे ठोके आणि हृदयाशी संबंधित इतर आजार झपाट्याने वाढत आहेत. आपण जास्त तळलेले, मसालेदार, गोड खातो आणि बाहेरील अन्नाचा थेट परिणाम आपल्या धमन्यांवर होतो आणि हळूहळू रोग जन्माला येऊ लागतात. रक्त जाड होणे, आतून रक्तवाहिन्यांमध्ये चरबी, कचरा, कोलेस्ट्रॉल जमा होणे यामुळे रक्त परिसंचरण मंदावते आणि ज्यामुळे आपल्या हृदयाला रक्त पंप करण्यासाठी अधिक मेहनत घ्यावी लागते. लठ्ठपणामुळे हृदयरोग आणि स्ट्रोकचा धोका वाढतो. त्यामुळे श्वास घेण्यास त्रास होतो. हा प्रभावी घरगुती उपाय जंगलात आढळणारी फार महागडी किंवा दुर्मिळ औषधी वनस्पती नाही, तर तुमच्या स्वयंपाकघरातील आले आहे, ज्याला इंग्रजीत आले म्हणून ओळखले जाते. याचा वापर बऱ्याचदा भाज्या, डाळी आणि चहाची चव वाढवण्यासाठी केला जातो. पण त्याचा वापर नेमका करतात तरी कसा? खूप कमी लोकांकडे ही माहिती असते आणि म्हणूनच आपण दररोज खाताना देखील त्याचा पूर्ण लाभ घेऊ शकत नाही. बहुतेक लोक आले वापरण्यापूर्वी त्याची साल काढतात, जी एक मोठी चूक आहे. त्याच्या सालीमध्ये विविध प्रकारची आवश्यक तेले आणि औषधी गुणधर्म असतात, ज्यामुळे ती आणखीन फायदेशीर ठरते. आल्यातील जिंजरॉल नावाचे शक्तिशाली अँटीऑक्सिडंट रक्तवाहिन्यांमध्ये जमा झालेली घाण, खराब कोलेस्ट्रॉल आणि ट्रायग्लिसराइड्स वितळण्याचे काम करते आणि तुमचे रक्त पातळ करण्याचे काम करते. हिरड्यांची जळजळ कमी करते. जर आपण योग्य वेळी योग्य प्रमाणात आले घेतले तर ते केवळ आपले हृदय आणि रक्तदाब संबंधित समस्यांपासून संरक्षण करत नाही, तर स्वतःला दीर्घकाळ निरोगी आणि सुरक्षित ठेवण्यासही मदत करते.
पण जर तुम्ही चहा किंवा काढा इत्यादीमध्ये गरम करून आल्याचा वापर केला तर उष्णतेमुळे अनेक आवश्यक पोषक तत्वे आणि त्यांचे औषधी गुणधर्म नष्ट होतात. परिणामी आपल्या शरीराला त्याचा पूर्ण लाभ मिळत नाही. आता तुम्ही ते कसे वापरू शकता याबद्दल बोलूया. आपल्याला अर्धा इंचाचा तुकडा घ्यावा लागेल, जो शरीराच्या आत जाण्यासाठी खूप मोठा किंवा खूप लहान नाही, जे आपले शरीर खूप लवकर शोषून घेते आणि त्यात असलेले आलेचे सर्व गुण ते सक्रियपणे आपल्या शरीरात आपले कार्य करू लागते. तुम्ही आले रिकाम्या पोटी अजिबात खाऊ नये, कारण ते रिकाम्या पोटी खाल्ल्याने तुम्हाला त्रास होऊ शकतो. त्याची चव, त्याचे स्वरूप तिखट आणि गरम दोन्ही आहे. त्यामुळे अर्धा इंचाचा तुकडा तुमच्या उन्हाळ्यातही खूप सुरक्षित असतो आणि तुमच्या शरीराला कोणतीही हानी पोहोचवत नाही. आल्याचे सेवन केवळ तुमचे पचनच बळकट करत नाही, तर शरीरात असलेले विषारी आणि हानिकारक घटक बाहेर काढण्याचे कामही करते. जर पोटात वर्म्स असतील किंवा तुमच्या पोटात बराच काळ घाण जमा झाली असेल तर तुमची पाचक प्रणाली योग्य प्रकारे काम करत नसेल तर आले ती घाण स्वच्छ करून शरीराला आतून स्वच्छ करते आणि काही दिवसात तुम्हाला त्याचा परिणाम दिसू लागेल. शरीरामध्ये नवीन ऊर्जा निर्माण होईल, तुमची पाचक प्रणाली चांगले काम करेल, तुमचा थकवा दूर होईल आणि श्वासोच्छवासाची समस्या हळूहळू कमी होण्यास सुरुवात होईल. सांधेदुखी आणि कडकपणा देखील कमी होऊ लागतो. दुसरा दिवस वगळता तुम्ही आठवड्यातून तीन दिवस याचा वापर करू शकता, मग तो उन्हाळा असो किंवा हिवाळा, ते दररोज खाण्याची शिफारस केलेली नाही. आज मी तुम्हाला तपशीलवार आणि सोप्या भाषेत समजावून सांगण्याप्रमाणे तुम्ही या सोप्या आणि प्रभावी घरगुती उपायांचा अवलंब करा. त्यामुळे माझ्यावर विश्वास ठेवा. हृदयविकाराच्या झटक्यासारखे धोकादायक आणि जीवघेणे आजार मोठ्या प्रमाणात टाळता येऊ शकतात. सध्या हे सर्व या व्हिडिओमध्ये आहे आणि मला आशा आहे की आज या व्हिडिओद्वारे तुम्ही काहीतरी नवीन शिकला असाल. तुम्हाला नवीन करावे लागेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कृपया टिप्पणी द्या, हा व्हिडिओ शेअर करा. जर चॅनलवर तुमची ही पहिलीच वेळ असेल तर कृपया सबस्क्राईब करा, तसेच घंटा चिन्ह दाबण्याची खात्री करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची सूचना प्रथम तुमच्याकडे येईल. जर तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर तुम्ही ते लगेच कमेंट बॉक्समध्ये विचारले पाहिजे.
तुमचा अहवाल शेअर करा, तिथेही मी तुम्हाला नक्कीच समाधानकारक उत्तर देईन. जर तुम्हाला हे जाणून घ्यायचे असेल की औषधाशिवाय रक्त पातळ करण्याचे प्रभावी मार्ग कोणते आहेत, गूळ आणि आले खाण्याचे आश्चर्यकारक फायदे आणि ते खाण्याची योग्य पद्धत जाणून घेण्यासाठी वरील व्हिडिओ पहा. हे जाणून घेण्यासाठी खालील व्हिडिओ नक्की पहा. नवीन माहितीसह एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत तुम्हा सर्वांना माझी शुभेच्छा.